मित्रांनो, आधारभूत किंमत धान खरेदी योजना आणि त्यालाच लागून असलेलं धान बोनस हे नेमकं शेतकऱ्यांना कसं मिळू शकतं आणि त्याच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचे आणि दिलासादायक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती योग्य आणि खरी तीच माहिती ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत असतो. मित्रांनो, म्हणून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आधारभूत किंमत धान खरेदी योजना या योजनेची जी नोंदणी आहे याची तारीख अद्यापर्यंत 15 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख ठरवण्यात आलेली होती. आता याच्यामध्ये वाढ करून 31 डिसेंबर 2025पर्यंत धान उत्पादक शेतकरी हे नोंदणी आता करू शकणार आहेत. मित्रांनो, 2025मध्ये धान पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना धानाचं बोनस हे राज्य सरकारच्या माध्यमातून यावर्षी देखील दिलं जाऊ शकतं. त्याबद्दलचं जे विधान आहे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोलताना केलेलं होतं. त्याच्या संदर्भातील डाटा उपलब्ध झाल्याच्या नंतर आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस जाहीर करू अशा पद्धतीचं वाक्य हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोलताना मांडलेलं होतं. मित्रांनो, याच्याच पार्श्वभूमीवरती जर तुम्हाला धानाचं बोनस आणि धान तुमचं आधारभूत किमतीनं जर विकायचं असेल तर ही नोंदणी करणं आवश्यक आहे. जे शेतकरी यासाठी नोंदणी करतील त्या शेतकऱ्यांना धानाचं बोनस मिळणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही आतापर्यंत तुमच्या धानाची नोंदणी केलेली नसेल तर नक्कीच करून घ्या. त्याची शेवटची तारीख आता 31 डिसेंबर 2025 ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे धान बोनस आणि आधारभूत किमतीनं नोंदणी करण्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावरती पीक पेऱ्याची नोंद म्हणजे धान पिकाची पीक पेऱ्याची नोंद असणं आवश्यक आहे. मित्रांनो, धानाचं जर तुमचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं असेल आणि तुम्हाला बोनस आणि जर का धान आधारभूत किमतीनं विकायचं असेल तर त्यासाठी नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि ती नोंदणी करण्यासाठी तुम्ही तुमचा डिजिटल सातबारा, जर तुमच्या पीक पेऱ्याची नोंद ही डिजिटल सातबाऱ्यावरती आलेली नसेल तर तुम्ही हस्तलिखित सातबारा देखील सादर करू शकता. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड, सातबारा 8 आणि तुमचा लिंक असलेला मोबाईल नंबर हे नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र असणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या म्हणजे हे कागदपत्र घेऊन जिथं तुम्हाला धाना पिकाची नोंदणी करायची आहे त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला स्वतः जाऊन तिथं नोंदणी करावी लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.